पंढरपूर शहर महास्वच्छता अभियान दोन हजार पंचवीस. महास्वच्छता अभियानातून स्वच्छतेचा संदेश घरोघरी पोहोचविण्याचे क्रांतिकार्य झाले. पालकमंत्री जयकुमार गोरे. पंढरपूरचा कॉरिडॉर सर्वांच्या संमतीनेच होणार. आषाढी सोहळ्यात पंढरपूर येथे सर्व पालख्या, दिंड्या, वारकरी व भाविक यांची सर्वोच्च व्यवस्था करणार. महास्वच्छता अभियानात बेचाळीस ठिकाणी अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक व नागरिक यांनी स्वच्छता मोहीम राबवून बहुतांश पंढरपूर शहर स्वच्छ केले. सर्वांच्या कामाचे खूप खूप कौतुक. आज या स्वच्छता अभियानातून एकशे अठ्ठेचाळीस टन कचरा गोळा करण्यात आला. पंढरपूर दिनांक बावीस. पंढरपूर शहर महास्वच्छता अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत एकाच वेळी सकाळी सात ते दहा या कालावधीत बेचाळीस ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून एकशे अठ्ठेचाळीस टन कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेत सोलापूर जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थेचे स्वयंसेवक, विविध सामाजिक संघटना, पंढरपूर शहरातील नागरिक यांनी सक्रिय सहभाग घेऊन ही विठुरायाची नगरी बहुतांश स्वच्छ केली आहे. या मोहिमेतून पंढरपूर शहर व येथे येणाऱ्या हजारो भाविकांच्या घरोघरी स्वच्छतेचा संदेश पोहोचविण्याचे क्रांतिकार्य घडले असल्याचे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. पंढरपूर शहर महास्वच्छता अभियान दोन हजार पंचवीसचा समारोप कार्यक्रम प्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान अवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्य.